नमस्कार.
नमस्कार.
The deep डाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका मला वाटतं खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्याचा भाग आहे, कधी कळत कधी नकळत.
बरोबर.
आपण बोलतोय सनातन धर्मातील षोडश संस्कारांबद्दल.
अगदी.
आता हे फक्त काही पूजा किंवा विधींची लिस्ट नाहीये, बरोबर? म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी मानवी जीवनाच्या जन्मापासून अगदी मृत्यूपर्यंतच्या प्रवासासाठी एक प्रकारचा आध्यात्मिक आराखडा तयार केलाय.
हो, एक रोडमॅपच म्हणता येईल. आणि याचा उल्लेख आपल्याला गृह्यसूत्र, धर्मशास्त्र, मनुस्मृती अशा अनेक ग्रंथांमध्ये सापडतो.
अच्छा.
आणि मुद्दा हा आहे की हे केवळ विधी नाहीत. प्रत्येक संस्काराचा उद्देश व्यक्तीला आतून शुद्ध करणं आहे.
हां हां.
त्याला त्याच्या धर्माशी, त्याच्या कर्तव्यांशी आणि या काय म्हणतात त्याला, विश्वाच्या मोठ्या व्यवस्थेशी जोडणं आहे. एक प्रकारे प्रत्येक टप्प्यावर जागृती आणण्याचा प्रयत्न.
म्हणजे कॉन्शियसनेस वाढवणं.
हो, अगदी. की जीवन हे फक्त बायोलॉजिकल घटना नाहीत, तर एक आध्यात्मिक संधी आहे याची आठवण करून देणं.
ओके, म्हणजे आपण आज फक्त हे 16 संस्कार कोणते आहेत असं लिस्ट नाही करणार आहोत.
नाही नाही.
तर त्याच्यामागे जो विचार आहे, जी फिलॉसॉफी आहे, ती समजून घेऊया.
बरोबर.
जसं शुद्धीकरण असेल किंवा एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाताना दिशा देणं असेल. काय वाटतं?
नक्कीच. ती मूळ कल्पनाच महत्वाची आहे की जीवनातला प्रत्येक महत्वाचा टप्पा, अगदी गर्भधारणेचा विचार करण्यापासून ते मृत्यूपर्यंत, हा जाणीवपूर्वक एका पवित्र भावनेने स्वीकारला जावा. यातून त्या त्या टप्प्याचं महत्त्व अधोरेखित होतं. आपण काही उदाहरणांमधून हे पाहूया, म्हणजे अजून स्पष्ट होईल.
उत्तम.
सुरुवात करूया अगदी जीवनाच्या सुरुवातीपासून, म्हणजे जन्माआधीचे संस्कार.
हो, जन्मपूर्व संस्कार.
पहिला येतो गर्भाधान संस्कार.
हा फक्त गर्भधारणेचा विधी आहे की यामागे काहीतरी खोल विचार आहे?
खूप खोल विचार आहे. गर्भाधान म्हणजे केवळ शारीरिक मिलन नाहीये.
अच्छा.
या संस्कारामागे मुख्य भावना काय आहे की पालकांनी संततीची इच्छा करताना आणि गर्भधारणेपूर्वी आपले विचार, आपल्या भावना त्या उदात्त ठेवाव्यात. आध्यात्मिक दृष्टिकोन असा आहे की सकारात्मक सात्विक स्पंदनं एका उच्च कोटीच्या आत्म्याला, म्हणजे आत्माला आकर्षित करतात.
म्हणजे चांगल्या विचाराने चांगला आत्मा येतो असा?
हो, उच्च गुणांनी युक्त आत्मा. यातून शिकवण काय मिळते की मुलं ही काही अपघाताने, ॲक्सिडेंटली जन्माला येत नाहीत, तर त्यांना एका पवित्र हेतूने जाणीवपूर्वक या जगात आमंत्रित केलं जातं.
वाव.
ही पालकांची पहिली जबाबदारी मानली आहे. आजकाल आपण माइंडफुल पेरेंटिंगबद्दल बोलतो, त्याची बीजं मला वाटते इथे दिसतात.
खरंच की पालकत्वाची सुरुवात किती कॉन्शियस लेवलवर होते. आणि मग याचंच एक्सटेन्शन पुढच्या संस्कारांमध्ये आहे का, जसं पुंसवन आणि सीमांतोन्नयन?
हो, अगदी. पुंसवन जे साधारण तिसऱ्या महिन्यात करतात आणि सीमांतोन्नयन जे सहाव्या किंवा सातव्या महिन्यात, हे दोन्ही संस्कार गर्भाच्या चांगल्या वाढीसाठी आहेत. आणि विशेषतः मातेच्या मानसिक आणि भावनिक स्वास्थ्यासाठी.
सीमंतोन्नयनमध्ये भर दिला जातो तो आईच्या शांततेवर. कारण असं मानलं जातं की आईचे विचार आणि भावनांचा गर्भाच्या सूक्ष्म मनावर, म्हणजे सटल कॉन्शियसनेसवर परिणाम होतो. गर्भाशय हे जणू मंदिरासारखं पवित्र मानून तिथलं वातावरण सकारात्मक, सुरक्षित ठेवण्याचा हा प्रयत्न असतो. यात गर्भाचं शारीरिक आणि मानसिक दोन्ही संरक्षण अभिप्रेत आहे.
म्हणजे जन्म घेण्याआधीच बाळाच्या सगळ्या बाजूनी काळजी घेतली जाते, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक. ही खरंच एक होलिस्टिक अप्रोच वाटतेय.
अगदी.
आता बाळ जगात आल्यावर पहिला संस्कार जातक कर्म. याचा काय उद्देश असतो?
जातकर्म म्हणजे जन्मानंतर बाळाचा धर्माशी पहिला संपर्क असं म्हणूया. काही ठिकाणी बाळाला मध आणि तूप चाटवतात मंत्रोच्चारांसहित.
हो, ऐकलंय.
पण त्याचा सिम्बॉलिक अर्थ जास्त महत्वाचा आहे. बाळाला केवळ एक इन्फंट म्हणून नाही, तर एका जीवाच्या रूपात स्वीकारणं. जो त्याच्या कर्मानुसार या जगात आला आहे, त्याचं स्वागत करणं, त्याला आशीर्वाद देणं, हा भाव आहे त्याच.
आणि मग येतं नामकरण, नाव ठेवण्याचा संस्कार. हा तर आपण आजही खूप मोठ्या प्रमाणावर करतो. पण परंपरेनुसार नावाला एवढं महत्त्व का दिलंय?
कारण नाव ही केवळ ओळख नाहीये. पारंपरिक धारणेनुसार नाव हे एका मंत्रासारखं असू शकतं.
मंत्रासारखं कसं काय?
म्हणजे विशिष्ट अक्षरं, त्यांचे ध्वनी यांची एक प्रकारची स्पंदनं असतात, व्हायब्रेशन्स. नक्षत्र किंवा देवतेनुसार शुभ नाव निवडलं जातं. त्यामागे श्रद्धा अशी आहे की ते नाव त्या व्यक्तीच्या भाग्यावर, स्वभावावर परिणाम करतं. नावाचा सतत उच्चार त्या व्यक्तीला त्या नावातील सकारात्मक ऊर्जेशी जोडतो असं मानलं जातं. आपण बघताच की नाही, नावावरून किती एक्सपेक्टेशन जोडल्या जातात.
खरंय, नावाबरोबर एक ओळख, एक अपेक्षा येतेच. अच्छा, मग अन्नप्राशन संस्काराबद्दल काय सांगाल? पहिल्यांदा घन अन्न देणं.
अन्नप्राशन, जे साधारण 6व्या महिन्यात करतात, हा एक महत्वाचा टप्पा आहे.
ट्रान्सिशन आहे.
कशातून कशात? आईचं दूध, जे एक प्रकारे दैवी पोषण मानलं जातं, तिथून पृथ्वीवरचं अन्न खाण्याकडे संक्रमण. यामागची शिकवण खूप मोलाची आहे, अन्नम ब्रह्म.
अन्न हे ब्रह्म आहे.
हो, अन्न हे परब्रह्म आहे. त्यामुळे अन्न ग्रहण करणं ही सुद्धा एक पवित्र क्रिया आहे, एक यज्ञ आहे. अन्नाचा आदर करणं, ते वाया न घालवणं, या मूल्यांची सुरुवात खरं तर इथे होते.
विचार करण्यासारखा आहे. अच्छा, या बालपणीच्या संस्कारांमध्ये निष्क्रमण पण येतं, म्हणजे बाळाला पहिल्यांदा बाहेर नेणं.
हो.
आणि चूडाकरण म्हणजे मुंडन आणि कर्णवेध म्हणजे कान टोचणं.
अगदी. पण हे सगळे बालपणीचेच आहेत. निष्क्रमण म्हणजे काय, तर घराच्या सुरक्षित वातावरणातून बाहेरच्या जगाशी, निसर्गाशी ओळख, सूर्य, आकाश यांच्याशी पहिला संबंध.
चुडाकरण म्हणजे केस काढणं. हे जन्मासोबत आलेल्या किंवा म्हणतात की मागील जन्माच्या काही अनावश्यक इम्प्रेशन्स किंवा वासना काढून टाकण्याचं प्रतीक आहे. एक प्रकारे नवी सुरुवात.
ओके, एक सिम्बॉलिक क्लेन्झिंग.
हो. आणि कर्णवेध हे आरोग्याच्या दृष्टीने महत्वाचं मानलं जातं काही ठिकाणी, पण त्याचा आध्यात्मिक अर्थ सत्यश्रवण करण्याची क्षमता जागृत करणं हाही आहे. हे सगळे संस्कार हळूहळू बाळाला या जगात स्थिर करतात, त्याला तयार करतात.
आता आपण वळूया शिक्षणाच्या टप्प्याकडे. विद्यारंभ संस्कार म्हणजे शिक्षणाची सुरुवात. ही इतकी औपचारिक का ठेवली आहे?
कारण आपल्या परंपरेत ज्ञानप्राप्तीला केवळ माहिती मिळवणं असं नाही मानलं गेलं. विद्यारंभामध्ये पहिलं अक्षर जे काढतात, सहसा ओम किंवा श्री, ते पवित्र मानलं जातं. हे एक प्रकारे ज्ञानाची देवता सरस्वती हिला वंदन असतं. यातून हे बिंबवलं जातं की शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्यासाठी नाहीये, तर सत्य जाणण्यासाठी आहे, चारित्र्य घडवण्यासाठी आहे. लर्निंग is sacred ही भावना आहे.
आणि मग येतो उपनयन संस्कार किंवा मुंज. हा तर खूप मोठा आणि महत्वाचा संस्कार मानला जातो, नाही का? याचं सिग्निफिकन्स काय आहे नक्की?
उपनयन खरंच एक मोठा मैलाचा दगड आहे. याला दुसरा जन्म असंही म्हटलं जातं.
दुसरा जन्म म्हणजे?
आध्यात्मिक जन्म. या संस्काराने व्यक्ती ब्रह्मचर्य आश्रमात म्हणजे स्टुडंट लाईफमध्ये प्रवेश करते. गुरुजवळ जाऊन ज्ञान मिळवण्यासाठीची ही औपचारिक दीक्षा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यात गायत्री मंत्राचा उपदेश दिला जातो.
गायत्री मंत्र.
हो, जो बुद्धीला प्रकाश देणारा, जागृत करणारा मानला जातो. आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे की हा संस्कार मुला मुली दोघांसाठीही सांगितला गेला आहे, असं काही ग्रंथांमध्ये उल्लेख आढळतो. ही फॉर्मल एज्युकेशन आणि स्पिरिच्युअल डिसिप्लिनची खरी सुरुवात आहे.
म्हणजे ज्ञानाच्या गंभीर साधनेची सुरुवात इथे होते. यानंतर वेदारंभ येतो, म्हणजे वेदांचा अभ्यास सुरू करणं.
हो, उपनयनानंतर गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वेदांचा किंवा त्या त्या शाखेनुसार गहन शास्त्रांचा अभ्यास सुरू होतो. हे मनाला थेट श्रुतीशी जोडण्याचा प्रयत्न आहे.
श्रुती म्हणजे?
रिव्हील्ड नॉलेज किंवा वैश्विक ज्ञानाची जी स्पंदनं आहेत त्यांच्याशी जोडण्याचा प्रयत्न. चेतनेला शुद्ध करून उच्च ज्ञानासाठी तयार करणं हा उद्देश आहे.
ओके. आणि हे शिक्षण पूर्ण झाल्यावर समावर्तन संस्कार होतो, म्हणजे गुरुकुलातनं घरी परत येणं. त्याचं काय महत्त्व?
समावर्तन म्हणजे परत येणे. हा ब्रह्मचर्य आश्रमातून गृहस्थ आश्रमात प्रवेश करण्याचा दरवाजा आहे. गुरुकुलमध्ये जे काही ज्ञान मिळवलं, शिस्त लावली, मूल्य शिकली, ती आता प्रत्यक्ष जीवनात, समाजात वापरायची आहेत.
जबाबदारी घेण्याची तयारी. याआधी एक केशांत गोदन संस्कार पण असतो, साधारण 16व्या वर्षी, जो प्रौढत्वाची खूण मानला जातो आणि आत्मनियंत्रणाचं प्रतीक आहे. तर समावर्तन म्हणजे शिक्षण हे केवळ स्वतःसाठी नाही, तर समाजासाठी, लोकसंग्रहासाठी आहे, ही जाणीव इथे महत्वाची ठरते.
शिक्षणानंतर जीवनातला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा येतो, विवाह संस्कार. याकडे परंपरा कशी पाहते? केवळ लग्न म्हणून की अजून काही?
केवळ लग्न नाही. विवाह हा केवळ दोन व्यक्तींचा नाही, तर दोन कुटुंबांचा आणि मुख्य म्हणजे दोन आत्म्यांचा, आत्मा संयोग मानला जातो. हा एक धर्म आहे, गृहस्थ आश्रमाचा आधारस्तंभ आहे. पती पत्नी हे केवळ लाईफ पार्टनर्स नाहीत, तर ते एकमेकांना पूरक होऊन संसारूपी यज्ञ चालवणारे सहकारी आहेत.
सहकारी.
हो. अर्धनारीश्वराची कल्पना इथे येते, शिव आणि शक्तीप्रमाणे एकमेकांना पूरक. हा एक मोठा यज्ञ मानला जातो, ज्यात अनेक जबाबदाऱ्या आणि कर्तव्य आहेत, जी दोघांनी मिळून पार पाडायची आहेत. It's a partnership in dharma.
एक पवित्र भागीदारी. आणि मग या जीवन प्रवासाचा शेवटचा टप्पा, 16वा संस्कार, अंत्येष्टी, मृत्यूनंतरचे विधी. याचा उद्देश काय असतो?
अंत्येष्टी म्हणजे अंतिम यज्ञ. याचा मुख्य उद्देश दुहेरी आहे असं म्हणता येईल.
कसा?
एक म्हणजे मृत शरीराला पंचमहाभूतांमध्ये विलीन करणं. त्यासाठी अग्नी हे माध्यम वापरलं जातं. आणि दुसरा, जो जास्त महत्वाचा आहे, तो म्हणजे जीवात्म्याला या जगाच्या आसक्तीतून, मोहातून सोडवून पुढच्या प्रवासाला मदत करणं. मग तो प्रवास पितृलोकाकडे असो वा मोक्षाकडे. हे विधी केवळ दुःख व्यक्त करण्यासाठी नाहीत, तर त्या जीवात्म्यासाठी एक कॉन्शियस सेंड ऑफ आहेत. मृत्यू हा शेवट नाही, तर एका अवस्थेतनं दुसऱ्या अवस्थेत जाणं आहे, हे तत्वज्ञान यामागे आहे.
तर गर्भाधान ते अंत्येष्टी हे 16 संस्कार म्हणजे अक्षरशः जीवनाच्या प्रत्येक महत्वाच्या वळणावर व्यक्तीला थांबवून विचार करायला लावणारे, त्याला त्याच्या जबाबदारीची आणि अंतिम ध्येयाची आठवण करून देणारी एक व्यवस्था आहे. It's like a spiritual scaffolding for life, नाही का?
अगदी अचूक शब्द वापरलात. थोडक्यात सांगायचं तर हे 16 संस्कार मानवी जीवनाला एका अर्थपूर्ण यज्ञात रूपांतरित करतात. प्रत्येक टप्प्यावर शुद्धीकरण, प्युरिफिकेशन, स्मरण, remembrance of the divine connection आणि धर्माशी अलाइनमेंट साधण्याचा प्रयत्न दिसतो. व्यक्ती केवळ जगत नाही, तर जाणीवपूर्वक जीवन घडवते. It connects the individual life to the cosmic order.
आजच्या आपल्या या वेगवान धावपळीच्या आयुष्यात या प्राचीन संस्कारांकडे पाहताना एक प्रश्न मनात येतो की आपण कदाचित हे सगळे विधी असेच्या असे पाळू शकत नसूही.
शक्य आहे.
पण यांच्या मागे जी भावना आहे, जो विचार आहे, जसं की प्रत्येक टप्पा जाणीवपूर्वक जगणं, जबाबदारी स्वीकारणं, कृतज्ञता ठेवणं, तो विचार आपण आजच्या जगण्यात कसा आणू शकतो? What can we learn from the spirit of these samskaras?
हाच
हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे आणि मला आशा आहे की या षोडश संस्कारांच्या आपल्या या सखोल प्रवासातून ऐकणाऱ्यांना नक्कीच काहीतरी नवीन दृष्टी मिळाली असेल. जर तुम्हाला ही चर्चा, हे इन्साइट्स आवडले असतील, तर या ज्ञानाच्या यज्ञात तुम्हीही तुमची आहुती द्या.
हो, नक्कीच. या व्हिडिओला लाईक करून तुमची पसंती आम्हाला कळवा. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून हा विचार, हे ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
आणि हो, तुम्हाला या संस्कारांबद्दल काय वाटतं? तुमच्या जीवनात कोणता संस्कार किंवा त्यामागचा विचार महत्त्वाचा ठरला आहे किंवा वाटतो, हे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्हाला वाचायला आवडेल.
नक्कीच.
आणि अशाच ज्ञानवर्धक चर्चांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुढच्या वेळी.
हो, पुढच्या वेळी भेटूया एका नव्या विषयावर असाच सखोल विचार करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.